शुभ सकाळ मित्रांनो. सकाळचे आता 6:15 झालेत आणि पाऊस बघू शकता, खूपच जोरात पाऊस आलाय. ॲक्च्युली आता 7 वाजता आम्हाला निघायचं होतं, बट काय माहिती पावसामुळे आम्हाला निघायला मिळेल की नाही. हे मामाचं घर. सकाळचं दृश्य तुम्ही बघू शकता, ते पाणी तापतंय, मस्त असा व्ह्यू आहे. आणि ही अंगणामध्ये आपली तुळस. आणि हा सर्व बाहेरचा परिसर आणि हे अंगण, हे सर्व डेकोरेशनचं सामान आहे सर्व. तुम्हाला मी अगोदर सुद्धा सांगितलं, मामा डेकोरेटर आहे. सो हे सर्व लाइटिंग वगैरे सर्व सामान आहे. सगळं फणस वगैरे घेतलेलं आहे. आमचा आता चीक पडतोय, सो आम्ही थोडं बाहेर ठेवलं आहे. सो फायनली आमची तयारी झालेली आहे सर्व. आता निघालो आम्ही मुंबईला जायला. सो हे तितवली गावचे देवस्थान श्री गांगेश्वर मंदिर. सो आपण मंदिरामध्ये आता दर्शन घेऊन मग मुंबईला निघणार आहोत. बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर असं मंदिर आहे.
सो नमस्कार मित्रांनो, मी गौरव रोगे पुन्हा एकदा आपला SAVANGADI या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. सो आता मी निघालो आहे मुंबईला जायला. तर आजचा हा ब्लॉग असणार आहे राजापूर ते मुंबई. सो याच्यामध्ये आता आम्ही गणपतीपुळे वगैरे जाणार आहोत. तो जसं जसं शक्य होतं तसं आम्ही फिरणार आहोत. सो मी तुम्हाला संपूर्ण प्रवासाचा व्हिडिओ दाखवणार आहे. सो हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला लाईक करा आणि जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या प्रवासामध्ये. Bye bye. हापूस आंब्याची पेटी घेतलेली आहे दुकानातून आम्ही. खालीच ठेवती व्यवस्थित आता. एक पाऊस पडल्यानंतरचा हा व्ह्यू आहे. संपूर्ण असं हिरवगार वातावरण झालेलं आहे, थंड असं. Mumbai Goa express highway. Shri Ninadevi Nageshwar देवस्थान. आता आम्ही आलो आहोत हॉटेल निसर्ग निवारामध्ये नाश्ता करण्यासाठी. सो इकडे अशा प्रकारे मिसळ पाव रेडी आहे. सो इकडे आमरसपुरी आलेली आहे.
हॅलो, आलाच नाही ना 2 दिवस तरी आला
तुम्हाला मिसळ पाव मी टेस्ट करून सांगेन कसं आहे. मस्त अशी टेस्ट आहे.
पण नाही मग त्याच्यापेक्षा बोलले आपली जाऊया आपण इथं हे बोलले चल मग सगळं जाऊया.
नक्कीच भारी टेस्ट आहे, तुम्ही पण एकदा व्हिजिट करा.
गणपतीपुळ्याला झाला.
सो इकडे तुम्ही बघू शकता निसर्ग निवारा हॉटेल्स अँड लॉज. सो जे सैन्य दलातील जे सर्व जवान आणि त्यांच्या परिवारांना इथे 10% सूट आहे. जेवण वगैरे, राहण्याची वगैरे व्यवस्था इकडे. सो चांगला असा उपक्रम आहे यांच्यातर्फे आणि खरंच खूप सुंदर असं हॉटेल आहे. नाश्ता आम्ही केला तर नाश्ता खरंच खूप चांगला होता आणि क्वालिटी पण चांगली होती आणि त्याचसोबत सर्व्हिससुद्धा यांची चांगली होती. सो बघू शकता इकडे. आणि अपंगत्व ज्यांना आहे त्यांनासुद्धा सूट आहे. त्यांचं किचन वगैरे सुद्धा खूप छान आहे. इकडे बघू शकता तुम्ही. सर्व्हिस तर एकदम छान आहे. नाश्ता वगैरे करून आम्ही आता निघालो गणपतीपुळेला जाण्यासाठी. सो गाडी आमची रेडी आहे. आणि हे हॉटेल निसर्ग निवारा. सो मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर गणपतीपुळे साईडला जाणार असाल तर त्या रोडवरती हे तुम्हाला हॉटेल लागतं. सो आजूबाजूचा परिसर पण खूपच छान आहे. इकडे तुम्हाला लॉजिंगची व्यवस्थासुद्धा आहे आणि सर्व बरंच काही असं आहे. आणि जसं मी तुम्हाला सूट वगैरे सांगितली तर ते सुद्धा आहे. सो खूपच सुंदर असं हॉटेल आहे. फूड क्वालिटी, सर्व्हिस सर्वच छान उत्तम आहे. सो नक्की तुम्ही भेट द्या हॉटेलला. चला तर मग आता पोचलो आम्ही श्री क्षेत्र गणपतीपुळे. सो आतमध्ये मंदिरात गेल्यावर मी तुम्हाला दाखवेल. आज गर्दी खूप आहे, आज सोमवार आहे. सो तुम्ही बघू शकता इकडे गर्दी, गाड्यांच्या रांगा रांगा लागल्या. संस्थान श्रीदेव गणपतीपुळे. गर्दी बघू शकता इकडे. गर्दी बघू शकता तुम्ही. इकडे हा बीच. गर्दी बघू शकता तुम्ही, लाईन खूप आहे. मागच्या वेळी मी आलो तेव्हा काहीच गर्दी नव्हती, आज बऱ्यापैकी गर्दी आहे. सोमवार आहे आज. माझ्या मागे रांग बघू शकता इकडे. सो इकडे दर्शनाची वेळ वगैरे दिलेली आहे, पहाटे 5 ते रात्री 9.
लाईनमध्ये तुम्ही गर्दी बघू शकता इकडे. इकडे प्रसाद चालू आहे. फायनली आता आम्ही मंदिरामध्ये पोहोचतोय. दर्शन वगैरे झालेलं आहे. माझ्या मागे बघू शकता तुम्ही मंदिर. बीचचा आनंद घेताना भाविक बघू शकता तुम्ही. आज खूपच गर्दी आहे मंदिरामध्ये. दर्शन वगैरे झालं, आम्ही निघालो. आज सोमवार होता तर आज खूपच गर्दी होती मंदिरामध्ये. सो गणपतीपुळ्याचं दर्शन घेऊन आम्ही आता निघालो आहे संगमेश्वरला. सो संगमेश्वरला एक मंदिर आहे भैरी भवानीचं, तर आता त्या मंदिरामध्ये आम्ही जाणार आहोत. शृंगारपूर येथे चाललो आहोत आता आम्ही. श्री भैरी भवानीच्या मंदिरामध्ये आता आम्ही चाललो आहोत. सो हे आहे श्रीदेव काळभैरव जोगेश्वरी भैरी भवानी मंदिर. इकडे बाजूला स्मशानभूमी पण आहे. तर इकडे श्री ढाळेश्वर मंदिर.
इकडून आपण खाली आलो की पहिलं श्री डाळेश्वर मंदिर लागतं. इकडे बघू शकता तुम्ही सर्व देवांची नावे. आरती सुद्धा इथे तुम्ही बघू शकता. मंदिरा शेजारीच हे श्री ज्ञानव्यापी कुंड तुम्ही इकडे बघू शकता.
असं बनवलेलं आहे यार, आणि लांब मोठं येते.
हे मंदिर हायवेपासून जवळच आहे. हे शंभू महादेवांचं मंदिर आहे, खूपच पुरातन असं मंदिर आहे. इकडे बघू शकता तुम्ही वास्तू.
संगमेश्वरमध्ये आलो की आपल्याला प्राचीन अशी मंदिरं बघायला मिळतात आणि आपण ऐकून आहोतच की सर्व प्राचीन मंदिरे ही संगमेश्वरमध्येच आहेत. सो त्यातलंच हे एक मंदिर. मंदिराच्या सभोवतालचा परिसर बघून तुम्हाला समजतच असेल की हे किती प्राचीन आहे ते.
खूपच प्राचीन असं मंदिर आहे, बघू शकता तुम्ही.
फक्त आता काहीसा भाग फक्त शिल्लक राहिला आहे. तर आता आपण आलो आहोत संगमेश्वरमधील कसबा या ठिकाणी आणि इकडे श्री छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक तुम्ही पाहू शकता. तर हा आहे सरदेसाईंचा वाडा. हा नुसता वाडा नसून खरं तर हा एक खूप मोठा इतिहास आहे आणि आजच्या तरुण पिढीने हा इतिहास जाणून घेणं खूप गरजेचं आहे की आपले राजे छत्रपती संभाजी महाराज कसे होते आणि त्यांना फितुरीने इकडे पकडण्यात आले. सो हा वाडा त्याची एक आपल्याला जाणीव करून देतं.
तर हे जे तुम्ही बघताय हे वाड्याचाच एक स्तंभ आपण म्हणू शकतो, कारण की हा असा संपूर्ण असा हा वाडा होता, बट आता तो भाग तिथे राहिला नाही आहे.
चला ते बांधले ना, ते रातानं पाणी वरतात, ते तिकडे बांधलेलं आहे ते वर तिथून. असं ते वडायचे ना ते.
हे
हा, ते ते त्याला काय बोलतात, राटच बोलतात ना?
राट राट
राट.
रात बांधायचे ते रातान पाणी काढायचे ना पहिले.
हम्म. हम्म, हम्म. ते प्रतापगडावर आहे ते तळ्याला बांधलेलं मी बघितलं.
हे असं असणार मला वाटतं काहीतरी.
सगळ्या बावड्यांका असतं, पहिल्या जुन्या बावड्यांका कसं.
ही जी मंदिरं तुम्ही बघताय तर ह्या मंदिरांची अवस्था आता खूपच बिकट अशी दिसून येते आपल्याला, कारण की इतिहासामध्ये असं म्हटलं जातं की जेव्हा आपल्या राजांना पकडले गेले त्याच्यानंतर मुघलांमध्ये आणि मावळ्यांमध्ये लढाई झालेली होती, तर त्याचाच हा परिणाम की इकडची मंदिरं मुघलांनी उद्ध्वस्त केलेली तुम्ही बघू शकता. हे जे नक्षीकाम तुम्ही बघताय ते बघून तुम्हाला कल्पना येत असेल की किती कुशल असे नक्षीकाम मंदिरांवर केलेले आहे. प्रत्येक मंदिरं ही खूपच कुशल अशी बनवली गेलेली आहे. जे नक्षीकाम तुम्ही बघताय ते बघा शकता इकडे तुम्ही, आजही तसेच आहे. जेव्हा मंदिराबाहेर आपण ह्या नंदीच्या मूर्तीकडे बघतो तेव्हा बघून खूपच वाईट वाटतं की ज्यांनी हे पाप केलेलं आहे त्यांना या पापाची शिक्षा ही जरूर मिळालीच असणार.
मंदिरात जायचं ना?
तर आता आपण चाललो आहोत कर्णेश्वर मंदिरामध्ये. सो हे आहे श्री कर्णेश्वर देवस्थान. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर पांडवकालीन मंदिर म्हणून ओळखले जाते. तसेच या मंदिराचा इतिहास सांगायचा म्हणजे दगडामध्ये कशाप्रकारे कलाकृती करून, कोरीवकाम करून हे मंदिर उभारले गेले आहे. बघू शकता इकडे प्रत्येक भाग हा एका वेगवेगळ्या प्रकारे कोरण्यात आलेला आहे.
संगमेश्वरवरून आता आम्ही निघालो मुंबईला जायला.
सो आता आम्ही आलो आहे कशेडी बोगद्याजवळ पोचलो आहे, चाललो आहे मुंबईला. बघू शकता कशेडी बोगदा, दोन्ही साईडच्या गाड्या चालू आहेत.
सो इथे कशेडी बोगदा संपलेला आहे, पुढे सर्व अंधार आहे, सो काय दिसणार नाही. सो हा आहे सावित्री नदीचा ब्रिज. सो आता रात्रीचे 9 वाजलेत आणि आता आपण पोचलो आहोत माणगाव बाजारपेठेमध्ये.
सो फायनली घरी पोचलो आहे आणि आता वाजले 1:30 वाजले. सो माझ्या मागे बघू शकते ते आंब्याची पेटी, हापूस आंब्याची पेटी घेतली आहे आणि कच्चे आंबेसुद्धा घेतले आहेत लोणचं करण्यासाठी. तर असा आजचा प्रवास होता पूर्ण दिवसाचा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.